त्यावेळेला ती गोष्ट चार वेळा घडत असते. एकदा आपल्या मेंदूमध्ये, आपला मेंदू सांगतो आपल्या हाताला, दोन आपण लिहितो, तीन जे लिहिलेलं आहे ते वाचतो, चार. नमस्कार. आपण एखादी गोष्ट केल्यानंतर आपल्याला त्यातून यश लवकरात लवकर मिळवायचं असेल तर आपण कोणते शब्द वापरतो, कोणती वाक्य वापरतो हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जो व्हिडिओ बनवला होता की सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी तुम्ही इच्छा व्यक्त करा देवाकडे किंवा युनिव्हर्सकडे, आणि त्या व्हिडिओ तुम्ही खूप जास्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच धन्यवाद. त्याच व्हिडिओच्या माध्यमातून जे अनेक प्रश्न आलेले आहेत त्यापैकी काही प्रश्नांची उत्तरं आपण देणार आहोत या व्हिडिओमध्ये. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी केलं चालेल का? तर नाही, सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनीच करायचं आहे, कारण की सकाळचं जे काही वातावरण आहे ते वातावरण अतिशय पोषक असतं. आपल्या विचारांमध्ये किंवा आपल्या मेंदूमध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही वातावरण असतं ते शुद्ध वातावरण असतं, जास्त टॉक्सिक नसतं. त्यामुळे सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनीच ती गोष्ट करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही वाक्य काय काय सांगू शकता हे महत्त्वाचं आहे की काय नक्की सांगायचं आहे. सांगायचं असं आहे की माझी ही गोष्ट झालेली आहे, कारण की युनिव्हर्स जे आहे ना ते आपलं फक्त शब्द कॅच नाही करत तर आपले इमोशन कॅच करतं. उदाहरणार्थ की देवा मला अशी अशी गाडी मिळू दे, असं ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळेला आपले एक वेगळे इमोशन्स असतात, आपल्या चेहऱ्यावर वेगळे एक्सप्रेशन्स असतात. पण ही गाडी माझ्याकडे आहे असं आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला आपले इमोशन्स, आपले एक्सप्रेशन्स हे बदललेले असतात आणि युनिव्हर्स आणि आपलं सबकॉन्शियस माइंड तीच गोष्ट कॅच करत असतं. त्यामुळे ती गोष्ट माझ्याकडे आहे अशा स्वरूपामध्ये तुम्हाला ती म्हणायची आहे. बघा तुम्हाला लवकरात लवकर फरक पडेल. त्याचबरोबर एकदा, दोनदा, तीनदा एवढ्या वेळा नव्हे तर जितकं शक्य आहे तेवढ्या वेळेला तुम्हाला ती गोष्ट सांगायची आहे. याच्यातून होतं असं म्हणजे दररोज एकदा किंवा दोनदाच सांगा, पण तुम्ही जास्तीत जास्त दिवस सांगा. असं नका विचार करू की मला एकवीस दिवस करायचं किंवा एक्केचाळीस दिवस करायचं आहे. प्रत्येकाची इच्छाही वेगळी वेगळी असते, प्रत्येकाचं जे काही अचीव आहे तो वेगळा वेगळा असतो. त्यामुळे तुम्ही नेहमी करत राहा, करत राहा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे म्हणालो तेच की करत राहा, एक ना एक दिवस नक्की तुम्हाला ते यश मिळणार आहे, पण ते वेळेच्या जरासं अगोदर मिळणार आहे. म्हणजे समजा तुमचा एखादा इच्छा असेल की ही गोष्ट मला तीन महिन्यानंतर झाली पाहिजे, तर तुम्ही जेव्हा म्हणता आहात की ही गोष्ट माझी आहे माझ्याकडे, तर ती दोन महिन्याच्या आत देखील पूर्ण होऊ शकते. एवढी ताकद आपल्या शब्दांमध्ये आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आणि या संपूर्ण युनिव्हर्समध्ये आहे. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे की ती गोष्ट आहे ह्या स्वरूपामध्ये म्हणायची आहे.
त्याचबरोबर ती नेहमी म्हणायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर शक्य झालं तर तुम्ही ते लिहायला सुरुवात करा. उदाहरणार्थ, माझा पगार हा दर महिन्याला दोन लाख रुपये आहे आणि माझं आवडीचं घर या या ठिकाणी आहे, मी त्या ठिकाणी राहतो. बघा, हे दोन आपले जे नेसेसिटी आहे की आपल्याला चांगलं घर हवं आहे, चांगली नोकरी हवी आहे, ते वाक्य तुम्ही लिहा, एवढंच वाक्य लिहा. आणि बघा, हे लिहून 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 असं होतं की एक दिवस ती इच्छा नक्की पूर्ण होते. किंवा ज्यावेळेस आपण एकदा लिहितो त्यावेळेस ती गोष्ट चार वेळा घडत असते. एकदा आपल्या मेंदूमध्ये, आपला मेंदू सांगतो आपल्या हाताला, दोन आपण लिहितो, तीन जे लिहिलेलं आहे ते वाचतो, चार म्हणजे एक गोष्ट चार वेळेला घडते. मी अनेक वेळेला हे जे काही उपाय आहेत ते केलेले आहेत आणि याच्यातून मला यश देखील मिळालेलं आहे. मी अलीकडे एक कोर्स पूर्ण केला, तो काय आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. म्हणून मधल्या काळामध्ये आपले व्हिडिओ येत नव्हते, तर यापुढे व्हिडिओ रेग्युलर येतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील ते देखील नक्की विचारा. या आठवड्याभरामध्ये जे काही तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचे जे व्हिडिओ बनवण्यासारखे असतील ते व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर त्या कमेंट्स ज्या तुम्ही केलेल्या आहेत त्याची उत्तर देखील आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, म्हणजे आपल्या माध्यमातून पॉझिटिव्हिटी अधिकाधिक शेअर होईल, सगळ्यांना याचा लाभ होणार आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक सांगतो, सकारात्मक राहा. धन्यवाद.